मी शरदराव शिंदे, ग्रामस्थ अवसरी खुर्द. परवा दिवशी जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये यांनी सांगितलं की आम्ही अतिशय व्यवस्थितपणे आलेल्या अर्जावर विचार करून सदरच्या नोंदी आम्ही फिरवलेल्या आहेत काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या नावे. परंतु मी तुम्हाला या ठिकाणी असं सांगू इच्छितो की जर आपण एखाद्या साध्या अर्जावर एवढ्या मोठ्या जर नोंदी आपण फिरवत असाल तर गावामध्ये कोणीही अर्ज करेल, उठेल आणि सदर मिळकती आमच्या नावावर कराव्यात अशा पद्धतीचा अर्ज केला जाईल आणि त्या नोंदी नावावर होतील. म्हणजे असा इतका विश्वास या ग्रामपंचायतीने तयार केलेला आहे. खूप विश्वास आहे यांच्या लोकांचा. साधा जरी अर्ज केला तरी ही ग्रामपंचायत लोकांच्या प्रॉपर्ट्या फिरून देते. तीन तीन चार चार महिने झालेत लोकांचे अर्ज पेंडिंग आहेत, त्यांच्या घराच्या नोंदी ग्रामपंचायतीने घातलेल्या नाहीत. परंतु या नोंदीच्या संदर्भामध्ये आळंदी बार्शी ही जी आहे आपली द्वादशी बारस यांचं नाव करून कमी केलं आणि काळभैरवनाथ व इतर मंदिर देवस्थान ट्रस्टच्या नावावर या प्रॉपर्टी त्यांनी एका दिवसात फिरवल्या.
द्वादश
आणि त्यांचं म्हणणं असं आहे की उभं राहून ते काम त्यांनी, म्हणजे आम्ही उभं राहिलो म्हणून त्यांनी ते फिरून दिलं. यांचं कर्तव्य नाही आहे की ज्या वेळेला ही तुम्ही आदल्या दिवशी जेव्हा ही प्रॉपर्टी तुम्ही फिरवताय, दुसऱ्या दिवशी परत ती रिव्हर्स करताय, याला काही कागदपत्र लागत नाहीत. साध्या कागदावर जर तुम्ही देत असाल मग बाकीच्या इतर वेळेला मग तुम्हाला शंभर रुपयाचा स्टॅम्प लागतो, पाचशे रुपयाचा स्टॅम्प लागतो. तुम्ही खरेदी खत पाहिलं नाही, तुम्ही बक्षीसपत्र पाहिलं नाही, काही न पाहता साठेखत पाहिलं नाही आणि हे न करता तुम्ही जर एका दिवसामध्ये प्रॉपर्टी बदलून देत असाल तर हा आदर्श ग्रामपंचायतीचा अजब आणि गजब कारभार अशा पद्धतीने कामकाज चालू आहे. हे कोणालाही बिलकुल पसंत नाही. आणि हे जर एका दिवसामध्ये एवढं मोठं काम जर उभं करत असतील, एका दिवसामध्ये जर ग्रामपंचायत लोकांच्या निगडीत स स असलेली कामं आहेत जर पार पडत असतील तर मग इतर कामं एवढी त्यांनी पेंडिंग का ठेवलेली आहेत? इतर लोकांना या संदर्भामध्ये जर समजा कोणाला वारस नोंदी करायची असतील, कोणाला घराच्या नावावर आपल्या वडिलांची वारस लावायची असेल तर ते त्यांच्याकडे आज तीन तीन चार चार वर वर्ष महिने पेंडिंग आहेत. एक साधारणतः एक नियम असतो की जर एखादा अर्ज त्यांनी मंजूर केला तर मंजूर केल्यानंतर पुढच्या जी मासिक सभा असते त्या सभेमध्ये तो ठराव मंजूर करायचा असतो. यांनी ज्या दिवशी मासिक सभा घेतली त्याच दिवशी ठराव केला, त्याच दिवशी आदेश दिले आणि त्याच दिवशी ग्रामपंचायतीला नोंदी त्यांनी काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या नावावरून आळंदी द्वास बारस फंडाच्या नावावर केल्या.
हा एका दिवसात तुम्ही सगळं कसं काय करू शकता?
लोकांचे
जर ते म्हणताय की आम्ही सगळं कारभार अगदी व्यवस्थित करत आहोत, तर एका दिवसामध्ये ही प्रॉपर्टी फिरवण्याची घटना किंवा कायदा ग्रामपंचायतीच्या नियमामध्ये अस्तित्वात आहे का?
लोकांच्या नोंदी आता प्रलंबित आहेत, पेंडिंग आहेत, तर त्या ठेवण्यामागचा ग्रामपंचायत हेतू काय?
हेतू असा आहे की लोक जेव्हा त्यांच्याकडे येतात, एखादा माणूस गेला की त्याला नुसतं फेऱ्या मारायला लावायच्या, मग कोणाला तरी मध्यस्थी घालायचं, मग तो कुणी असेल मध्यस्थाच्या मार्फत नोंदी घालून घेतल्या की त्यांना पैसे मिळतात.
म्हणजे
आरोप करताय तुम्ही थेट पैसे घेतले.
हा थेट आरोप करतो मी. हे सुद्धा पैसे घेऊनच काम झालेले आहे.
कोणी घेतले पैसे?
हो असतील ना, आपण शोध घेतला पाहिजे ना. ज्यांनी ह्या गोष्टी सर्व केलेल्या आहेत, एवढ्या खोल्या फिरायचं काम म्हणजे जवळजवळ नऊ उतारे आहेत, हे फिरवायचं काम जर सहजासहजी एका साध्या कागदावर होत असेल तर यामध्ये शंभर टक्के फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे.
हं. ग्रामपंचायतीच्या खरेदी खात्याच्या नोंदीमध्ये असेल, घराच्या उताराच्या नोंदीमध्ये असेल, पैसे घेतले जातात असा आरोप करताय तुम्ही बॉडीवरती. पैसे कोणी घेतले?
जे असतात ना एजंटांनी ठेवलेले आहेत मध्ये, एजंटांशिवाय कामच होत नाही, आहेत ना, त्यांनीच ठेवलेत.
हं. कोणी ठेवले त्याचे?
मग ग्रामसेवक कसं काय काम करू शकले? हे जे काम आहे हे ग्रामसेवक कसं काय करू शकले? एका दिवसामध्ये ग्रामसेवकाने ही जी प्रॉपर्टी आहे ती जी फिरवली त्याच्यावर ती परवाची पत्रकार परिषद झाली. आज सर्व ग्रामस्थ गंभीर आहेत आणि भयभीत झालेले आहेत. आज ते स्वतःच्या प्रॉपर्ट्यासुद्धा लोक आता ग्रामपंचायत जाऊन तपासायला लागलेले आहेत की फार पूर्वीच्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्या प्रॉपर्टी आमच्या आपल्या नावावर आहेत की नाहीत हे तपासून पहा परत एकदा. मी पुन्हा पुन्हा ग्रामस्थांना आवाहन करतो की आपल्या प्रॉपर्ट्या तपासा.
तुमच्याकडे काही पुरावे आहेत का, आले का काय?
कशाचे?
हेच अ, भ्रष्टाचार किंवा काय आहे का काही पुरावे? एवढा गंभीर आरोप करताय ग्रामपंचायतीवर.
याच्यापेक्षा वेगळा काय पुरावा आहे आपल्याला?
नाही नाही, मग याच्यामध्ये म्हणजे पैसे देवाण
मग हे त्यांनी केलंच का? अहो या बेसवर पत्रकार साहेब ही संपूर्ण ग्रामपंचायत बरखास्त केली पाहिजे.
नाही नाही, आता कसं
अशा पद्धतीचे जर कारभार ग्रामपंचायतीमध्ये होत असतील तर मला नाही वाटत इतर ग्रामपंचायतीमध्ये जर इतर कोणत्या आदर्श ग्रामपंचायती असतील तर त्या ग्रामपंचायतीमध्ये अशा पद्धतीचा कारभार होत असेल. जर कुणी अर्ज केला तर त्याकडे शंभर रुपयाचा स्टॅम्प मागितला जातो, तहसीलदारची मंजुरी मागितली जाते, खरेदीखत मागितलं जातं, साठेखत मागितलं जातं, बक्षीसपत्र मागितलं जातं, ट्रस्टींच्या इतर ट्रस्टींच्या सह्या मागितल्या जातात, धर्मादाय आयुक्ताची परवानगी मागितली जाते. हा कोणताही कागद न पाहता, कोणत्याही कागदपत्राची शहानिशा न करता साध्या एका अर्जावर यांनी एवढ्या मोठ्या प्रॉपर्ट्या फिरवल्या म्हणजे फार मोठी तुम्ही बढाई मारल्यासारखं सांगताय ग्रामस्थांना. परत दुबार पत्रकार परिषद घेऊन दुधखळे वाटतात का अवसरी खुर्द गावचे ग्रामस्थ?
केवळ गावचं किंवा द- गावचं काम असल्यामुळं त्यांनी
मग हे जर असेल तर इतर पुरावे असण्याची काही आवश्यकता नाही ना. हाच पुरावा भरपूर झाला.
नाही नाही गावचं काम किंवा देवाचं काम म्हणून त्यांनी प्राधान्याने केलं, बदल केला लोकांची मागणी झाल्यावर म्हणून त्यांनी मा मानवतेच्या भावनेतून हो.
कोणी मागणी केली? कोणी मागणी केली? तुमच्या तुमच्यात मागणी झाली असेल.
पत्र आहे त्याच्यात बाहेर काळभैरवनाथ ट्रस्टच्या अध्यक्ष
कोणी मागणी केली? कोणत्या ग्रामस्थांनी मागणी केली आम्हाला गावचं हे बदलायचं?
ट्रस्टच्या अध्यक्षांचं पत्र आहे ना.
कुठं पत्र आहे ते? पत्र फक्त प्रॉपर्टी बदलण्याच्या संदर्भातलं आहे. त्याच्यात कुठं असं लिहिलं की मी गावचे सगळे तंटे मला मिटवायचे आहेत तेव्हा मी हा अर्ज करत आहे? कोणत्या ग्रामस्थांबरोबर चर्चा केली?
ट्रस्टीबरोबर चर्चा नाही केली.
ट्रस्टीबरोबर चर्चा नाही, ग्रामस्थ तर बाजूलाच राहिले.
मग ट्रस्टच्या अध्यक्षांनी जी मागणी केली ती चुकीची होती का?
एकदम चुकीची होती. त्यांनी कोणालाच विश्वासात घेतलं नाही, नाही घेतलं विश्वासात, कोणाला विचारलं पण नाही, साध्या एखाद्या ग्रामस्थाला पण विचारलं नाही किंवा मी असं असं करतोय म्हणून, करू की नको म्हणून.
ट्रस्टच्या अध्यक्षांनी.
ग्रामपंचायतीने सुद्धा हे सगळं करताना, एवढ्या मोठ्या प्रॉपर्ट्या बदलताना सुद्धा ग्रामपंचायतीने सुद्धा विचारायला पाहिजे होतं की तुम्ही ट्रस्टीच्या सह्या आणल्यात का, तुम्ही धर्मादाय आयुक्ताची परवानगी घेतली का? हे का नाही विचारलं ग्रामपंचायतीनं? ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकानं विचारलं पाहिजे होतं.
तुम्ही नोंदी.